नमस्कार, सकाळच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपण गेले दोन दिवस कारणराजकारण या हॅशटॅगवर वेगवेगळ्या लोकांशी बोलतोय. Baramati मतदारसंघ Baramati लोकसभा मतदारसंघाचा दौरा आपण आज पूर्ण करतोय. या दोन दिवसांमध्ये आपण जवळपास तीस एक गावांमध्ये वेगवेगळ्या प्रश्नांवर लोकांशी चर्चा केली, मतदारांशी प्रत्यक्ष बोललो. त्या गावातले प्रश्न, त्या विधानसभा मतदारसंघातले प्रश्न, त्या तालुक्यातले प्रश्न प्रचारामध्ये येत आहेत का, हा सगळ्यात प्रमुख मुद्दा होता. आपण मुलाखतींच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पुरंदर तालुक्यात आहोत. पारेश्वर मंदिरामध्ये मी उभा आहे. मी आणि माझे सहकारी पारेश्वर मंदिरात आलो आहोत. हे प्राचीन मंदिरात आपण पारगावच्या ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत. इथल्या प्रचाराचं वातावरण काय आहे हा जसा मुद्दा आहे तसा पारगाव हे नाव अख्ख्या पुण्याला, महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे ते इथं होणाऱ्या प्रस्तावित पुरंदर विमानतळासाठी. विमानतळ म्हटल्यानंतर ते त्याच्याबरोबर विकास जसा येतो तसे स्थानिक प्रश्नही येतात. या प्रश्नांवर पण आपण इथं लोकांशी चर्चा करणार आहोत. या मतदारसंघाचं आपण गेले दोन दिवस सातत्याने वर्णन करतोय की दोन महिला उमेदवारांमध्येही प्रामुख्याने लढत होती आहे, त्यामुळे मी सुरुवात इथं महिलांपासून करतोय. प्रचाराचं एकूण रंगरूप काय आहे, तुम्हाला काय प्रचाराचा अनुभव आला आतापर्यंत,
अं, प्रचाराला तसं आत्ता अं, सुप्रियाताईंची सभा झाली आहे वाटतं गावात. पण मुद्दा असा आहे की अं, विमानतळाविषयीच बोलते, म्हणजे डायरेक्टच विमानतळाला आमचा विरोध नाही आहे, पण विमानतळ इथं नको आहे. जिथं दु- योग्य जागा असेल तिकडं तुम्ही ते हलवणार असेल तर अजूनच चांगलं. आमच्या इथं आम्हाला ही जागा विमानतळाला द्यायचीच नाही आहे. जर आम्ही बहिष्कार, मुळातच प्रचाराचा प्रश्नच येत नाही, तर आमच्या गावाने असं ठरवलं की अं, मतदानावरच बहिष्कार घालायचा, की मतदानच करणार नाही आहे आम्ही.
काय कारण आहे?
आणि जर करायचं जर ठरवलं तर जसं सुप्रियाताई असतील किंवा पवारसाहेब असतील, ह्यांना इथून मागं आमच्या गावाचा सपोर्ट चांगला होता, म्हणजे इथून मागंही केलं आहे आम्ही मतदान, इथून पुढेही करू. पण असं आम्हाला कुणीतरी ठाम भूमिका द्यावी की आम्ही हे विमानतळ इथून हलवतोय किंवा
विमानतळ इथून किती किती अंतरावर आहे, जागे जागे मोजणी झाली,
पण असं किती अंतरावर नाही म्हणणार, आमचे गावं जाऊ नयेत म्हणून, पण जी निरुपयोगी जागा असेल, असं भरपूर जागा आहे की तिकडं ते न्यावं असं मला वाटतं.
ते तुमचं काय मत आहे?
आत्तापर्यंत तर आमदार साहेबांनी हे विमानतळ इथं आणलेलं आहे, परंतु आमदारांना आमचे स्थानिक प्रश्न आहेत ते कधी कळले नाहीत. आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही, शेतीच्या पाण्याची सोय नाही, महाविद्यालय नाहीत, कॉलेज नाहीत, या विषयाची त्यांना कधीही जाणीव झाली नाही आणि विमानतळ आमच्या डोक्यावर आणलं आहे. तर हे म्हणजे आमदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सुप्रियाताईंच्याकडे पण आम्ही विमानतळाच्या मुद्द्यावर दोन वेळा गेलो होतो. ताईंनी थोडीशी आम्हाला उत्तरं दिली, पण काही समाधानकारक दिली असं नाही. परंतु जर ताई आमच्याबरोबर ठाम राहत असतील तर आम्ही ताईंचाही पर्याय ठेवणार आहे. आणि ताईंनी असं आम्हाला ठाम म्हणजे भूमिका घ्यावी आमच्याबरोबर की विमानतळ या ठिकाणी होणार नाही म्हणून.
त्याच्यानंतर मला असं म्हणायचं आहे की आम्ही भाजपला तर मतदान करणारच नाही. भाजप
काय कारण आहे का या गावात असं
नाही नाही भाजपला मतदान केलं म्हणजे विमानतळाला मतदान केलं असं त्याचा अर्थ होतो. याच्या अगोदर आम्ही अजितदादांना मतदान केलेलं आहे, ताईंनाही मतदान केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबरच आम्ही आत्तापर्यंत आहोत. फक्त आम्हाला जो पक्ष विमानतळ घालवण्याची पूर्ण हमी देईल त्या पक्षाशी आम्ही म्हणजे त्या पक्षाचा मतदानासाठी पर्याय शोधू, अन्यथा शेवटच्या क्षणी जो काही निर्णय असेल तो आम्ही ठरवू. पण जो ज्या कोणी पक्षाचा माणूस या ठिकाणी विमानतळाचा नारळ फोडायला येईल त्याला नारळासारखाच फोडू, या ठिकाणी मी एवढं सांगते. आणि थांबते.
काय कारण आहे की तुम्ही एका बाजूनं सरकार किंवा विमानतळाचा विषय आला की सरकार वेगवेगळ्या पातळ्यांवर पैसे सांगते की आपण एवढ्या पैशाची हमी देणार आहोत, इतकं उत्पन्न देणार आहोत, काय कारण आहे की तुम्ही इतकी स्ट्रॉंग भूमिका घेताय विरोधाची?
विरोधकाची ना, कारण इथं पुरंदर उपसाचं पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं जमिनी बागायत झाल्यात आणि जमिनी जर आमच्या गेल्या तर आम्ही जगू शकत नाही. त्याच्यामुळं जो कोणी येईल इथं त्याला फोडून काढू, आम्ही सोडणार नाही. आम्ही आतापर्यंत माझं हे एकसष्ट वय आहे, मी आतापर्यंत जसं मतदानाचा हक्क मिळाला तसं राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवारांच्याच मागं उभं आहे. आणि आज जर आमच्या जीवनावर हे आले तर ह्यांनीसुद्धा आम्हाला शब्द द्यावा.
तुम्हाला नोटिसा आलेल्या आहेत का त्याच्या
काही नाही,
नाही, काय नाही, काय नाही, काय
संदर्भात?
आम्हाला काही विचारलं नाही, काय नाही,
नाही. फक्त पेपरबाजी,
पण जी हां
पेपरबाजी होती.
फक्त पेपरबाजी.
पेपरमध्ये चर्चा होती, वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही आता काय संपादनाची बेसिक का, काम सुरू करतोय.
हा, पण पण
तुमचा अनुभव काय आहे? तुम्हाला हे सगळं पेपरमधनं कळतं का आधी तुमच्याशी कोण चर्चा करतं?
आमचे चर्चा कोणी केलेलं नाही, पेपरमधनं येते तेच आम्ही सांगतोय. पण फक्त आम्हाला विमानतळ नको, यांनी जागेत बदल केला तर आम्ही
पण इथं मोजणी वगैरे काही झाली आहे आधी?
मोजणी पहिली झालेली आहे पण क्लिअरिटी झालेली नाही.
हां बरं
त्यांनी सहा ठिकाणी मोजणी केलेली आहे.
सहा ठिकाणी मोजण्या केलेल्या आहेत, तर त्यातली फिक्स अजून कोणची फायनल, पण पेपरला येते की इथं करू तिथं करू, सात गावात करू.
बरं. पण तुमचं असं म्हणणं आहे की आम- आमच्या भागामध्ये
आम्हाला एक इंच जमीन द्यायचं नाही.
जमीन आम्ही
बागायत जमिनी सगळ्या आमच्या या.
बरं, बागायत जमिनी आहेत आणि
हा, पाणी
आणि पवार
काय
उपसायचं पण
साहेबांनी आम्हाला पाणी दिलेलं आहे.
उत्पन्नाचं दुसरं काय ऊस आहे की अजून काय पीक आहे?
ऊस आहे, डाळिंब आहे, सीताफळ आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, लिंबुनी आहे, चिंचेची जवळजवळ पंधरा सोळा झाडं आहेत, आंब्याची चाळीस एक झाडं आहेत, आणखीन आता लावलेली आहेत काय सगळी बागायतीच.
आणि
ऊस गेला आता जवळजवळ दीडशे टन.
बरं,
मग आता अशी जमिनी सोडून जर जायचं म्हणल्यावर आमच्या जीवनमानाचा प्रश्न आला का नाही? असं कोण सोडवणार आहे? आमचा विचार करणार आहे का कोण?
पण ज्यावेळी विमानतळ म्हणतात त्यावेळी तुम्हाला आम्ही एवढे पैसे देऊ तेवढे पैसे देऊ आहे.
पैसेच नको आम्हाला, पैशाचा काय संबंध येतो? पैसे का खायचेच का आम्हाला? आमची इथून आमच्या हक्काची जागा गेल्यावर आम्ही राहायचं कुठं,
किती बी दहा करोड रुपये दिले तरी
किती दिवस झाला आम्हाला काय नको त्याचं.
जायचं कुठं? आमचा कोण विचार करणार मग? आम्ही जमीन आमची जागा सोडणार नाही, आम्ही आमची जमीन देणार नाही, मेलं तरी चालेल.
बरं, इथं प्रचाराला ज्यावेळी काही पक्ष येतात, उमेदवार येतात, राजकीय प्रचार करायला, त्यावेळी तुम्ही हे मांडता का?
त्यांना त्यांना सुद्धा हेच उत्तर, हा ना हेच उत्तर आहे.
मानतो ना.
काल सुद्धा आलते लोक ना, त्यांना हेच सांगितलं आम्ही काल, काय किंवा आमच्या जमीन द्यायचं नाही, विमानतळाचा प्रश्न सोडीत असला तर, नाहीतर आम्ही कुठला विचार करू पुढं, नाहीतर बहिष्कार घालू.
काय सांगितलं? आत्ता जे हां बोला,
विमानतळ कुठे आहे त्यांनी म्हणजे ब- दुसरीकडे नेलं पाहिजे. आम आम्ही कुठल्याही प्रकारचा ह्याच्यात जमिनी आमच्या कुठल्याही देणार नाही अजिबात बिलकुल. काही झालं तरी किती पैसे देऊ द्यात, आम्हाला पैशाची काय करायचे? एवढे घरं दारं सगळे एवढं आमचे जनावरं ग- बैलं वगैरे सगळे एवढा बारदाना आम्ही सोडून जाणार कुठे? आणि आमची येणारी पुढे आता आम्हीच त्याच्यावरती उदरनिर्वाह, त्या सगळं शेतीवरतीच चालते आमचं. शेतीवरती दिवसभर कष्ट करतात, मिळवतात, त्याच्यावरती खाणंपिणं चालतो, सर्व सर्व होते. आतापर्यंत आम्ही चालवले, आतापर्यंत पुढे येणारी आमची बा- पुढे येणारी पिढ्या काय करणार? आता जर जमिनी गेल्या तर आम्हाला त्या परत मिळणार आहेत का? आणि किती पैसे दिले तरी आम्ही एक इंचही जमीन देणार नाही अजिबात विमानतळासाठी. त्यांनी कुठेही विमानतळ दुसरीकडे हलवावं आणि तसं आम्हाला शब्द द्यावा तरच आम्ही मतदान करणार, नाहीतर आम्ही मतदान करणार नाही.
हा निर्णय गावानं घेतलेला आहे का की आपण की
हा गावाने घेतलेला निर्णय हा.
सर्व गावात
विमानतळाच्या प्रश्नावर तुम्ही उत्तर द्या नाहीतर आम्ही मतदानात भाग घेणार?
हां,
बरोबर आहे. जो जो कुठला का पक्षाचा माणूस असा ना, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही. फक्त जो माणूस इथून विमानतळ घालवेल ना त्याच्या मागे आम्ही आहे.
बरं, विमानतळ घालवावं असं तुम्हाला वाटतं, पण विमानतळ जर आलं तर नवीन सुखसुविधा येतील, जीवनमान उंचावेल आणि ते
आम्हाला ते काय आम्हाला त्याचं काही नको. कोट्याने रुपये दिले तरी नको, त्यांच्या सुखसोयी नको, त्यांचं काय नको, आम्ही आहे खुशी.
मग बदल तर व्हायला पाहिजे. मग विमानतळ आलं तर काय?
नाही तिकडे बाहेर जाऊन बदल ज्यांना लागते ना त्यांना द्या.
मग ज्या ठिकाणी मोकळ्या जागा
याच्या आधी याच्या आधी हा प्रश्न होताच. शिरूर लोकसभा मतदारसंघात हा विमान विमानतळाचा प्रस्ताव इथे होता, तिथं तिथल्या स्थानिकांनी विरोध केला आणि मग त्यानंतर हे इकडं आलं वगैरे असं
इकडं आमच्या लादलं इकडे तिकडचा विरोध केला. मग आता बरं का, ज्या
कुणी लादला असं तुम्हाला वाटतं आणि काय याच्या पाठीमागं पार्श्वभूमी, प्रकरण काय नेमकं असं वाटतं?
आमदारांनी आणला.
दुसरं कोण आणू शकतं त्या आमच्या तालुक्याचे आमदार प्रतिनिधी तेच आणणार ना.
मग तरी पण त्यांना असं वाटलं असेल कदाचित की याच्या माध्यमातून विकास होईल.
त्यांचा फायदा आहे ना, विकास काय
अहो विकास कसला करतायत ते? आमचे आज आमच्या शेतामध्ये सीताफळीची झाडं आहेत, ऊस आहे, फळबाग आहे, डाळिंब आहेत आणि हे सगळं उद्ध्वस्त करून कशासाठी ते विमानतळ आणतायत? आम्हाला नको आहे ते विमानतळ. किती पैसे दिले त्यांनी, पॅकेज त्यांचं चुलीत घाला, पण आम्हाला ते विमानतळ नको आहे. आम्ही एवढं वर्षानुवर्ष आम्ही इथं राहतोय, आमची पिढी न पिढी इथं चाललेली आहे आणि कशासाठी असला विकास पाहिजे? विकास कुठला आहे? हे विकासाच्या नावावरती आम्हाला गाजर दाखवतायत. विकास करायचा तर करा ना तुम्ही, आमच्या शेतीला पाणी द्या, महाविद्यालय काढा, आमच्या गावचा विकास करा ना. विमानतळाने कसला विकास साधतायत?
बरं, तुम्ही हे महाविद्यालय वगैरे विकासाच्या गोष्टी सांगताय, विमानतळाचा हा तर प्रमुख मुद्दा आहे इथला, पण याच्या व्यतिरिक्त कुठले कुठले स्थानिक मुद्दे आहेत जे आता सध्या चर्चेला यावं, चर्चेमध्ये यावेत असं तुम्हाला वाटतं आणि राजकारण्यांनी त्यावर बोलावं?
हो, आमची मुलं आता ग्रॅज्युएट झालेली आहेत, तर त्यांना जर कुठं ॲडमिशन घ्यायचं म्हटलं किंवा बाहेरगावी राहायचं म्हटलं तर त्यांना हॉस्टेलची सोय नाही आहे. मग असे हॉस्टेल्स व्हावे, महाविद्यालय, मोठे मोठे दवाखाने या गावामध्ये व्हावेत असं आम्हाला वाटतं ना. हे ह्या मुद्द्यांना तुम्ही प्रामुख्याने महत्त्व द्या. विमानतळाने आमचा काय विकास होणार नाही, आम्ही देशोधडीलाच लागणार आहे त्या विमानतळाने.
नाही, तुम्ही तुम्ही काय सांगा?
इथं कारखानदारी वाढली पाहिजे, त्याच्यामुळे चार दोन मुलं.
हां, कारखानदारी वाढली पाहिजे असं तुम्ही म्हणताय, पण तसंच एअरपोर्ट वगैरे ही त्या त्याचाच भाग आहे असं नाही वाटत का?
तिथं काय ही मुलं लागू शकणार नाहीत ना, कारण ही शेतकरी ही शेतात कष्ट करणारी माणसं आहेत सगळी, आणि जरी शिकलेली असली थोडीफार तर ती कुठेतरी कारखान्यात कुठं शेती स्वतः करतात.
ओके ओके ओके. ह्या एअरपोर्ट व्यतिरिक्त कुठले स्थानिक मुद्दे प्रचारात यायला हवेत आणि ते येत आहेत का?
जे पाणी रेग्युलर मिळतं ते मिळत नाही आम्हाला, कारण आमदार इथला स्थानिक आमदार ते पाणी ह्या पारगावला देऊ नका असं म्हणतोय.
विरोध करतो
हां हां
विरोध करतायत
पाणी ते काय म्हणतात की सात गावांना पाणी देऊ नका अजिबात, कारण आम्ही त्यांच्या विरोधात आहे ना,
का असं म्हणतायत ते?
हां हे विमानतळाला जमीन द्यावी, विमानतळाला ही जमीन द्यावी असा त्याचा उद्देश, म्हणजे की त्याच्यामुळं पाणी नाही दिलं तर ही लोकं वरडून वरडून परत आपल्याला जमिनी देतील, हा त्याचा उद्देश आहे.
आम्ही त्यांच्या विरोधात आहे.
इथं घरटी म्हणजे पर घरामागं एका घरामागं किती जमीन आहे
चार पाच एकर, कुणाला दोन एकर, कुणाला दहा एकर अशा प्रकारची आहे.
आणि पाण्याची व्यवस्था काय कुठल्या कालव्यात आहे?
पवार साहेबांनी व्यवस्था व्यवस्था केलेली आहे पवार साहेबांनी.
पुरंदर उपसाचा पुरंदर उपसाचं पवार साहेबांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या पाण्यावर आम्ही नाही तर ब्याण्णव त्र्याण्णवपर्यंत इथं संपूर्ण जिरायत बाग होता, उगा कुठंतरी एखादा दुसरा एकर बाग आहेत होतं, विहीर बाग आहेत. पण आज परिस्थिती अशी झाली की इथं खूप सगळं संपूर्ण जमीनच बाग आहे ते. त्या ठिकाणी पेरू आहेत, अंजीर आहेत, डाळिंब आहे, सीताफळे, अशा लिंबोणी झाडे आहेत, ऊस आहे सा प्रत्येकाकडे आज एकर, दोन एकर, तीन एकर.
आता विमानतळाला विरोध आणि मग पाणी अडवलं गेलं असं होतंय का?
आणि होत आहे ना, स्थानिक आमदार आम्ही जमिनी देऊन द्यावायत म्हणून ते पाणी आमचं बंद करतायत.
बरोबर आहे ना.
आम्ही पैसे भरतोय त्या पाण्याचे,
पैसे भरून सुद्धा वेळेला पाणी सोडत नाहीत.
काय काय म्हटलं?
मग असं होतंय ना, शेतकऱ्यांना म्हणजे असं वेठीस धरल्यासारखं काम करतात.
विमानतळाला विमानतळाला विरोध करतो म्हणून पाण्याला पाणी द्यायचं नाही, यांना पाणी सोडायचंच नाही. पैसे देऊन पैसे देऊन पा पाणी आम्ही काय फुकट मागत नाही, पाण्याचे पैसे देतो तरी पण पाणी सोडायचं नाही. मग हे कारण विमानतळाला विरोध करता तुम्ही, आम्हाला पाठिंबा द्या, पाणी देतो तुम्हाला.
पण त्याच्या तक्रारी तुम्ही केलेल्या आहेत.
कुणाकडे करणार?
कुणाका तक्रारी करणार त्याच्यात?
आणि सगळे अधिकारी त्यांच्या हातातले असतात, त्याच्यामुळे अधिकारी त्यांचे ऐकतायत.
कुणाका तक्रारी करता? अधिकाऱ्याकडे सांग, परत अधिकाऱ्याला दबाव देऊन सांगणार ते,
अहो आम्ही साहेब साहेब आम्ही मोर्चे बिरचे नेऊन दमले. कलेक्टर म मोर्चे नेलता, आमदाराच्याकडे नेलता, आमदार कचेरी, त्या चार मोर्चे झालेत आमचे, एक अर्धा नाही
दहा दहा हजार लोक घेऊन आम्ही गेलेलो आहे.
त्यांच्यावर दबाव आणायचा, वरून दबाव आणतात त्यांच्यावरती, का असं को शेतकऱ्या ह्यांचं कोणाचा सुखसुविधा द्यायच्या नाहीत, काय नाही, पाणी द्यायचं नाही.
मोर्चे केला आम्ही आणि आज दबाव आणायचा लगेच.
मग त्याच्या न म्हणजे त्याच्यानंतर काय करते काय तरी म्हणजे आपल्याला पाठिंबा देतील असं त्याचा उद्देश.
आपण या पारगावमध्ये ग्रामस्थांच्या भावना जाणून घेतल्या आहेत. आपण एका बाजूनं विकासाच्या गप्पा मारतो, त्यावेळी विमानतळ, इन्फ्रास्ट्रक्चर या विषयावर बोलतो. प्रत्यक्ष ज्याची ज्याची शेत जमीन जात असती त्या माणसाच्या, त्या शेतकऱ्याच्या काय भावना आहेत आपण समजून घेतल्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो मला आवर्जून सांगायचा तो पाण्याच्या राजकारणाचा कसा वापर करतो आपण.
अ, सकाळपासून आपण बघितलं, कालही बघितलं होतं, वेगवेगळ्या ठिकाणी पाणी हा विषय राजकारणाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. अ, कळत न कळत पाणी अडवणं, पाणी सोडणं यातून एका भागाचा विकास होतो, होत नाही. आता या पारगावच्या ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की अ, विमानतळाची घोषणा झाल्यापासून सातत्यानं या भागात पाणी सोडलं जात नाही, परिणामी इथल्या शेती अडचणीत आहे. हा भाग त्र्याण्णवपासून एक्क्याण्णवपासून बागायती झालेला भाग आहे. आधी जिरायती होता आणि आता पुन्हा एकदा जिरायतीकडे वळवण्यासाठीचे प्रयत्न चालले आहेत. अ, आज दिवसभरात आपण वेगवेगळ्या गावांना भेटी दिल्या. मी इथं पारगाव ग्रामस्थांचे आभार मानतोय. तेरा तारखेला अ, पारगावची पारगावमध्ये यात्रा आहे. अ, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र.